काल भारतीय संसदीय लोकशाहीच्या इतिहासातला एक काळा दिवस आपण सगळ्यांनी बघितला. काल संसदेमध्ये धक्काबुक्की झाली आणि त्याच्यात प्रताप सारंगी नावाचे भारतीय जनता पार्टीचे अतिशय ज्येष्ठ कार्यकर्ते आणि जे आत्ता लोकसभेचे सांसद आहेत, खासदार आहेत, हे पडले आणि त्यांच्या डोक्याला जखम झाली. दुसऱ्याही एका सांसदांना तिथं धक्काबुक्की झाली आणि तेही पडून त्यांनाही लागलेलं आहे. दोघंही इस्पितळात ॲडमिट आहेत. आणि हे केलं कोणी तर काँग्रेसचा मुजोर निर्लज्ज युवराज जो आहे राहुल गांधी, त्यानं ही धक्काबुक्की केली. राहुल गांधीनं नंतर त्याचा ज्यावेळेला मीडियानी बाईट घेतला त्यावेळेला हे मान्यही केलं की मी केली धक्काबुक्की, त्यात काय एवढं, असंही त्याचं म्हणणं गेलं. इतका हा निर्लज्ज आणि मुजोर माणूस आहे. ज्या प्रताप सारंगींनी आयुष्य आपलं सायकलवर काढलं, दोन वेळा आमदार, एक वेळा खासदारकीची पूर्ण टर्म करून आता ते दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले, तरीही ज्या माणसाची संपत्ती, पूर्ण संपत्ती ही केवळ पंचेचाळीस लाख रुपये आहे, अशा ऋषितुल्य व्यक्तीला जो अजूनही आपल्या मतदारसंघामध्ये सायकलवरनं फिरतो, अशा त्या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाबद्दल ह्या राहुल गांधीचं वर्णन अतिशय निषेध निषेधार्ह आहे असं म्हणावंच लागेल. म्हणजे आपल्या पित्यापेक्षा जास्त वयानं असलेल्या व्यक्तीबद्दल अशी जर तुमची मगरुरीची आणि मुजोरीची भाषा असेल तर ही भाषा कधीही हिंदुस्थान खपवून घेणार नाही राहुल गांधी, लक्षात ठेवा. आणि हे केलं ह्याच्याबद्दल माफी मागायचं तर सोडाच, पण त्यांची बटीत झालेली महाराष्ट्रातली उबाठा सेना आणि त्यांचं गटार गंगा ज्याचं तोंड झालंय असा प्रवक्ता असलेला संजय राऊत म्हणतो की सारंगी नटरंग ना नौटंकी करतात. म्हणजे एखाद्या ऋषितुल्य माणसाला असं काही झालं तर स्वाभाविकपणे अरे एकाला आपला पाय दुसऱ्याला जर लागला तर आपण झटकन सॉरी म्हणतो, क्षमा मागतो, क्वचित जर ज्येष्ठ असला तर वाकून पाया पडतो. तर ज्या माणसाला, अशा मोठ्या माणसाला तुम्ही पाडलं, त्याला जखम झाली, जखमी झाला तो, त्याला ॲडमिट करायला लागलं आणि त्याला तुम्ही नौटंकी म्हणताय. संजय राऊत कुठे फेडाली पाप? तुमच्यासारख्या गलिच्छ आणि गटार तोंड्या माणसामुळं उद्धव ठाकरेंसहित सगळी उरलेली शिवसेना ही लयाला गेलेली आहे. आणि हे तोंड आता तरी बंद करा, नाहीतर वरती बसलेल्याची छडी ज्यावेळेला वाजती त्यावेळी ती अशी वाजती की त्याचा आवाज होत नाही, पण उठणार नाही तुम्ही आयुष्यातनं, अशी पद्धतीनं ती काठी वाजती. जरा तरी लिहाज करा.